Interstitial lung disease I L D, श्वासावर होणारा हळू हळूहळू वाढणारा धोका. नमस्कार, आज आपण एका अतिशय महत्वाचा पण तुलनेने कमी ओळखला गेलेला आजार इंटरस्टिशियल लंग डिसीज यावर माहिती घेणार आहोत. तर मग इंटरस्टिशियल I L D म्हणजे काय? इंटरस्टिशियल डिझीज म्हणजे काय? इंटरस्टिशियल लंग डिझीज म्हणजे फुफ्फुसाच्या आतल्या सूक्ष्म जागांमध्ये म्हणजे इंटरस्टिशियलमध्ये होणारी सूज आणि नंतरची जखम व व्रण तयार होणे. त्यामुळे फुफ्फुस हळूहळू आकुंचन पावतात, कन्स्ट्रिक्ट होतात, लवचिकता कमी होते, कंप्लायन्स कमी होतो आणि श्वास घेणे कठीण होऊ लागतं. कशी होते ही सूज आणि व्रण? सुरुवातीला या जागेत लिफ लिम्फोसाइट, मॅक्रोफेजेस आणि न्यूट्रोफिल्स या पेशी जमा होतात. त्यानंतर जखम भरून काढण्यासाठी प्रक्रिया सुरू होते, पण ती योग्य पद्धतीने न होता त्याच ठिकाणी घट्ट व्रण तयार होतात. त्यामुळे फुफ्फुसा योग्य प्रकारे फुगू शकत नाही. त्याचे परिणाम काय होतात? श्वास घेण्यासाठी फुफ्फुस नीट उघडत नाही, शरीरात ऑक्सिजन कमी पोचवतं. सुरुवातीला फक्त चालताना दम लागतो, नंतर बसल्या बसल्या सुद्धा दम घ्यायला त्रास होतो. रक्तातील ऑक्सिजन कमी होतो, याला हायपॉक्सिमिया म्हणतात. I L D चे प्रकार. I L D interstitial lung disease, हा एकच रोग नाही, तर दोनशेहून अधिक वेगवेगळे प्रकार आहेत. त्यापैकी महत्वाचे पाच प्रकार बघूया. पहिला idiopathic pulmonary fibrosis, I P F. याचं कारण अज्ञात आहे, म्हणजे इडिओपॅथिक आहे इडिओपॅथिक आहे. वयस्कर लोकांमध्ये अधिक आढळतो. कायमचा कोरडा खोकला, दम लागणे, बोटांच्या टोकांना क्लिबिंग क्लबिंग. तीन ते पाच वर्षांमध्ये स्थिती खूप गंभीर होते. उपचार: प्रिडोनिल, परफिनेक्स, निंटेनेब ही औषधं, ते अँटीफायब्रोटिक औषधं आहेत ते. श्वासन उपचार आणि काही वेळा फुफ्फुसाचा प्रत्यारोपण म्हणजे ट्रान्सप्लांट. सेकंड आहे non specific interstitial pneumonia, N S I P. एक संघ प्रकारची सूज असते. कधी कधी लुपस, रुमॅटॉइड आर्थरायटिस यासारख्या आजाराच्या संबंधित. उपचार: स्टिरॉइड्स आणि इम्युनोथेरपी. I P F पेक्षा बराचशी सुधारणा संभवते. हायपरसेन्सिटिव्ह न्यूमोनायटिस, धाप, पक्ष्यांच्या पिसांची प्रोथिने प्रोटीन किंवा काही केमिकल यामुळे ॲलर्जिक प्रक्रिया. ॲक्यूट प्रकार प्रकारात फ्लू सारखी लक्षणं. दीर्घकाळ संपर्कात राहिल्यावर फुफ्फुसाचं कायमचं नुकसान होऊ शकतं. पर्यावरणापासून दूर राहणं आणि स्टिरॉइड हे उपचार. चौथा भाग आहे सार्कॉइडोसिस. सगळ्या शरीरात पण विशेषतः फुफ्फुसामध्ये ग्रॅन्युलोमा तयार होतात. अनेक वेळा चेस्ट एक्सरे वरच लक्षात येतो. काही वेळा आपोआप बरा होतो, पण काही रुग्णांना दीर्घकाळ औषधाची गरज लागते.
शेवटचा connective tissue connective tissue disease related interstitial lung disease. Systemic sclerosis, rheumatoid arthritis, lupus यासारख्या ऑटोइम्युन आजाराशी संबंधित लक्षणं अनेक वेळा सांधेदुखी किंवा त्वचा विकारामध्ये लपून राहतात. यासाठी संपूर्ण तपासणी आणि इम्युनोथेरपी लागते. निदान कसं केलं जातं? High resolution C T scan, H R C T scan, यामध्ये व्रण म्हणजे फायब्रोसिस, ग्राउंड ग्लास छाया म्हणजे ग्राउंड ग्लास ओपॅसिटी दिसतात. फुफ्फुसाचं कार्य चाचणे, श्वास घेण्याची क्षमता मोजली जाते, पी एफ टी करून श्वास घेण्याची क्षमता मोजली. काय वेळेला फुफ्फुसाची बायोप्सी आवश्यकता. उपचार व व्यवस्थापन, ट्रीटमेंट अँड मॅनेजमेंट. कारण शोधून काढणं अत्यावश्यक. काही प्रकारामध्ये व्रण रोखण्यासाठी औषधं उपयोगी पडतात. ऑक्सिजन थेरपी, रुग्ण शिक्षण, श्वसन उपचार, पोषण, व्यायाम, काही वेळा फुफ्फुसाचं प्रत्यारोपण. आपण काय करू शकतो? सतत खोकला, दम लागणे, वजन कमी होणे ही लक्षणं दुर्लक्षित करू नका. वेळेवर छातीची तपासणी आणि डॉक्टरांचा सल्ला घ्या. धूम्रपान बंद करा. प्रदूषणापासून बचाव करा. सर्दी खोकल्या सर्दी खोकल्यात औषधं स्वतः घेण्यापेक्षा तज्ज्ञांचा सल्ला घ्या. आणि शेवटी इंटरस्टिशियल लंग डिसीज हा जरी दीर्घकालीन असेल म्हणजे क्रोनिक असेल आणि कधी कधी गंभीर आजार असला तरी वेळेवर निदान आणि योग्य उपचारांनी रुग्ण आयुष्य सुखकर बनवता येते. त्यामुळे जनजागृती, संशोधन आणि एकत्रित प्रयत्न हेच यावर एक प्रभावी उत्तर आहे. धन्यवाद.